आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर, EDTV news जालनामध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. काही दर्शकांना तोंडात बोट घालायला लावणाऱ्या, काहींच्या तळपायाची आग मस्तकाला भिडवणाऱ्या, तर काहींना चक्कर आणणारी ही बातमी आहे. दर्शक हो, जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी, दुष्काळ आणि इतर अनुदान देण्यात येतं. या अनुदानामध्ये मोठा घोटाळा झाला होता. प्रथमदर्शनी हा घोटाळा 56 कोटींचा असल्याचे समोर आले होते. तो तपासात 75 कोटींपर्यंत गेला आणि 72 कोटींच्या रकमेत तलाठ्यांनी पुरावे सादर केले. तपासाअंती आज हा घोटाळा 34,97,03,334 रुपयांचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. हा तपास फक्त अंबड आणि घनसावंगी तालुक्यातीलच आहे बरं का. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. ती पत्रकार परिषद आपण जशाला तशी तर पाहणार आहोतच, परंतु त्यापूर्वी ज्या तलाठ्यांनी, ग्रामसेवकांनी आणि महसूल अधिकाऱ्यांनी शासनाला, शेतकऱ्यांना चुना लावून आपले खिसे भरले त्यांची नावे आणि त्यांनी हडप केलेली रक्कम पाहूयात. आधी पाहूयात महसूल अधिकारी गणेश मिसाळ, ग्राम महसूल अधिकारी, रक्कम 1,83,56,000. कैलास घारे 1,73,26,000. विठ्ठल गाडेकर 1,57,98,000. बाळू सानप 1,33,57,000. पवन सुलाने 1,18,54,000. विजय ढालके 1,03,25,000. कल्याण बमनावत 97,74,000. सुनील सोरमारे 75,76,000. अल्ताफ शेख 45,53,000. मोहित गोशिक 42,74,000. चंद्रकांत खिल्लारे 41,68,000. रामेश्वर जाधव 33 लाख. DG Kurewad 26,26,000. Kiran Jadhav 26,25,000. Ramesh Kamble 25,40,000. आता पाहूयात कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक. PB हरणे कृषी सहाय्यक 1,72,57,000. प्रवीण शिनगारे ग्राम महसूल अधिकारी 1,30,27,000. मयूर सुलताने कृषी सहाय्यक 1,01,10,000.
BR Bhusare ग्राम महसूल अधिकारी 87 लाख, ML Lahamge ग्रामसेवक 61,97,000, MT Rupnar ग्रामसेवक 44,40,000, राजू शेख ग्राम महसूल अधिकारी 36 लाख, VB Shingare ग्रामसेवक 34,59,000, SS Kulkarni ग्राम महसूल अधिकारी 33 लाख, श्रीमती JU Khurjule ग्राम महसूल अधिकारी 32,87,000 आणि AG Kole कृषी सहाय्यक 25,98,000 अशी ही एकूण सुमारे 35 कोटी रुपयांची रक्कम या जवळपास 26 कर्मचाऱ्यांनी हडप केलेली आहे आणि ही वसुली करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आता कंबर कसलेली आहे. या सर्व बातमीचा आढावा घेणारी नव्हे तर सविस्तर माहिती देणारी ही बातमी आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ हे स्वतः याविषयी माहिती देत आहेत आणि त्यांच्यासोबत या तपासात असलेल्या समितीचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित आहेत.
एक जो अनुदान अतिवृष्टी, दुष्काळ आणि अवेळी पाऊस याच्यामध्ये आपण मागे प्राथमिक अंतरिम अहवाल शासनाने सादर केला होता. तुम्हाला बॅकग्राऊंड त्याचं सर्वांना माहिती आहे. त्याच्याबद्दल थोडक्यात सद्यस्थितीमध्ये आज समितीने आता जस्ट अंतिम अहवाल सादर केली. काल ड्राफ्ट मला त्यांनी दाखवला होता आणि जवळपास त्यांच्या काही ड्राफ्टिंगच्या एडिट वगैरे करून आज त्यांनी काही वेळापूर्वीच माझ्याकडे अहवाल दिलेला आहे. ॲक्च्युली आजची प्रेस कॉन्फरन्स मला उद्या घ्यायची होती, परंतु अहवाल देखील आलेला आहे आणि उद्या विभागीय आयुक्त कार्यालय इथे बैठक आहे, उद्या मी नसणार, तो त्याच्यामुळं आपल्याला माहिती तुम्हाला लवकर मिळावी, बाकीच्या सोर्सेसकडून सुद्धा माहिती मिळाल्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही फोन करणार, तर तो कम्युनिकेशन गॅप होऊ नये याच्याकरिता आज थोडं तात्काळ आपण प्रेस कॉन्फरन्स आज बोलवली. याच्यामध्ये सर्वांना बॅकग्राऊंड समितीचं माहिती आहे. आता सद्यस्थितीमध्ये समितीमध्ये मनीषा दांडगे उपजिल्हाधिकारी, सरिता सुत्रावे मॅडम आणि नायब तहसीलदार नीलम लुणावत या समितीमध्ये आहेत आणि बाकीचे बरेचसे अधिकारी क्षेत्रीय काही नवीन नवनियुक्त ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी आणि नवनियुक्त महसूल साहेब काही आपल्याला इथं जी एक्सरसाइज करावी लागते त्यासाठी ते केले होते. हा रेकॉर्ड जाणीवपूर्वक इथं ठेवलेला आहे की जेणेकरून समितीला किती डॉक्युमेंट तपासावे लागले आणि हा एक डॉक्युमेंट ऑफलाईनचा फक्त इथं आहे. पेनड्राईव्हमध्ये जे ई पंचनामा पोर्टल ज्याच्यावरती यादी अपलोड केली जाते ती पूर्ण यादी आणि 8 जो असतो गावाचा त्याच्यावरती एकूण खातेदारांची नावे आणि क्षेत्रफळ वगैरे असतं, ते सगळे आहे ते सॉफ्ट कॉपीमध्ये पेनड्राईव्हमध्ये 12 संगणक एक लावले होते आणि 12 संगणकावरती हे काम चालू होतं. तर ते सर्व जे सॉफ्ट कॉपी होते त्याचा हार्ड कॉपी काढलं नव्हतं, त्याचं क्रॉस चेकिंग हे ऑफलाईन डॉक्युमेंट हे तलाठी साहेब ग्रामसेवक यांनी सादर केलेले डॉक्युमेंट आहे. काही प्रत्येक फाईलला जो लावलेला आहे की अमाऊंट भरली त्याचे रिसिप्ट्स आणि त्याचे डॉक्युमेंट्स आहेत. तर हा अर्धा बेसिकली कागदपत्र आहे की समितीने आणि एवढेच कागद जवळपास ती ऑनलाईन त्यांनी तपासणी केलेली आहे आणि त्यामुळं थोडासा मधल्या काळामध्ये वेळेच्या बाबतीत किंवा ती कधी होईल हा एक प्रश्न निर्माण होत होता आणि वेळ लागण्यामध्ये हे कारण त्याचं होतं. MPSCची परीक्षा होती, त्यामुळे देखील आपल्याकडचे नायब तहसीलदार MPSCच्या परीक्षेमध्ये होते, तलाठी देखील त्याच्यामध्ये होते. एकंदरीत आता 2 तालुक्यांचा अहवाल समितीकडे झालेला आहे. आणखीन तालुक्यांची तपासणी त्यांच्याकडून सुरू आहे आणि त्याबाबत एक प्राथमिक माहिती त्यांनी मला तपासणी चालू आहे त्याच्या अनुषंगाने सांगितलं. तर 8 तालुक्यांची आपल्याकडे जिल्ह्यामध्ये तपासणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने हा अहवाल सादर केलेला आहे. समितीची कार्यक्रम हा अहवाल जो आहे तो मी आपल्याला काही याच्यानंतर आपल्याला अहवालाचे सगळे महत्त्वाचे मुद्दे वगैरे ते शेअर करतो. याच्यामध्ये समितीने कसं कामकाज केलं, याच्यामध्ये सर्वप्रथम जे आहे की त्या गावामध्ये 8 जो होता त्याचा डाटा जो आहे तो आजच्या समितीने जेव्हा चौकशी करत त्या डेटचा काढला होता आणि हे 2022 पासूनचे याद्या तपासणं चालू होतं. त्यामुळं त्या काळामध्ये जेव्हा सुरुवातीला चौकशी समिती काम करत होती तर तेव्हा काही ठिकाणावरून सहकार्य येत नव्हतं. ज्यांना सहकार्य करायची इच्छा असेल समितीला त्यांच्यावरती कोणी दबाव पण टाकल्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळं त्यांच्याकडे ज्या 8च्या तलाठी लॉगिन म्हणून याद्या यायला पाहिजे ते 23ची यादी असेल, 24ची यादी असेल, 22ची यादी असेल ती येत नव्हती. त्यामुळं 2025मध्ये त्यांनी आजची 8ची यादी काढली आणि त्याच्यानुसार 22ची जी ई पंचनामा पोर्टलवर अपलोड केलेली यादी आहे, 23ला अपलोड केलेली यादी ती क्रॉस चेक केली. परंतु याच्यामध्ये असं झालं की या मधल्या काळामध्ये 2 वर्षामध्ये 1 वर्षामध्ये जेव्हा तो झाला असेल त्या काळामध्ये झालेले फेरफार, त्या काळामध्ये कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या वारसांना आता गेलेली रक्कम, ते हे सगळे बदल जे आहेत ते आपले गणित त्याच्यामध्ये आले नाही. त्यामुळे एकंदरीत जेव्हा अंतरिम अहवाल होता 56 कोटीचा जे अपहार किंवा घोटाळा झाला हा जो होता त्यामध्ये काही अमाऊंट ही कमी होऊ शकते हे आपण मी सांगितलं होतं. आणि परत जी गावं काही राहिली होती तर त्याच्यामध्ये तपासणी बाकी होती. तर एकंदरीत जो आहे तो साधारणतः 75 कोटीच्या जवळपास, एक्झॅक्ट आकडे मी आपल्याला शेअर करतो, 75 कोटीच्या जवळपास हे आक्षेपित रक्कम गेली आणि ह्या आक्षेपित रक्कम पैकी जे उपस्थित राहिले तलाठी सगळे डॉक्युमेंट घेऊन, काही जणांकडे कारणं होती, काही जणांनी कारणं दिली ती ॲक्सेप्ट करण्यासारखी होती, काही कारणं ॲक्सेप्ट करण्यासारखी होती, तर ते विचार त्यांचा घेऊन त्यांची कागदपत्र प्रत्येक ही सगळी कागदपत्र तलाठी वगैरे यांनी आणून दिलेली आहेत की जर एखाद्याच्या फेरफार झाला असेल किंवा त्याचा कुटुंबातला व्यक्ती असेल, जर एखाद्याच्या क्षेत्रामध्ये जे आपल्याला दिसते तर ते काही क्षेत्र दुरुस्त, अशा पद्धतीचे सगळे ते डॉक्युमेंट त्यांनी ते आणून दिले. असं सगळं तपासणी झाल्यानंतर प्रत्येक गावाचा प्रत्येक खातेदार आणि प्रत्येक फार्मर चेक केल्यानंतर 75 कोटीपैकी साधारणतः ती 77-78 कोटी आहे, साधारण 79 कोटी, आणि त्यापैकी 72 कोटीमध्ये लोक उपस्थित झाले. म्हणजे 72 कोटीच्या रकमेमध्ये तलाठी वगैरे हे उपस्थित झाले, त्यांनी कागदपत्र दिली, पुरावे दिले की काही अमाऊंट कमी होऊ शकते वगैरे, आणि त्याच्या अनुषंगानं आज रोजी जी अपहरित रक्कम आहे तर ती जवळपास तर ती 34 कोटी 97 लक्ष इतकी समितीने निश्चित केलेली आहे की ज्याच्यामध्ये सगळे कागदपत्र तपासल्यानंतर जी रक्कम अतिप्रदान झाली, म्हणजे आता ही आपण म्हणू शकतो की तुम्ही म्हणू शकता की हा 35 कोटीचा 34 कोटी 97 लाखाचा अपार झाला आहे. तुम्हाला म्हणायचं असेल तुम्ही घोटाळा म्हणू शकता, अनियमितता म्हणू शकता, अनियमितता वेगळा शब्द असतो, अपहार हा प्रशासकीयदृष्ट्या योग्य शब्द आहे. तर 34 कोटी 97 लक्ष आज रोजी म्हणता येईल आपल्याला. आणि जे 7 ते 8 कोटी तपासायचं राहिले त्यामध्ये परत काही रक्कम निघेल, ती किती निघेल त्याच्यानुसार ही या साधारणतः याला 35 कोटी मी म्हणतो, 34 कोटी 97 लक्ष आहे, त्या 35 कोटीमध्ये ते ॲड होते. इतकी रक्कम आपण सगळे कागदपत्र तपासलेले, सर्व संधी दिलेली आहे आणि त्या अंती हे केलेलं आहे. याच्यापैकी आपल्याकडे 2023मध्ये 8 सप्टेंबर 2023ला एक पत्र आलं होतं, 2022ला एक पोर्टल चालू झालं ई पंचनामा पोर्टल, आणि त्यावेळेस काही केसेस झाले होते की जेव्हा ते एका शेतकऱ्याचं 2 वेळा माहिती अपलोड करण्याची चूक झाली, एकदा सबमिट केलं ते सबमिट झालं, काही कन्फ्युजन झालं म्हणून तलाठ्यांनी डबल भरलं, असं काही प्रकार झाले होते, तर ते पण आपण गृहीत धरले ह्या त्यांच्या म्हणण्यामध्ये. जी वास्तविक ती रक्कम वसूल करणं अगोदरच अपेक्षित होतं, परंतु तरी देखील कारण हा शेवटी शेतकऱ्याच्या अकाउंटवर त्याच गावातल्या गेला होता, एकाच शेतकऱ्याचा गेला होता, तर त्या अनुषंगाने त्यावेळेस पत्रामध्ये अकाउंट नंबर आणि हे दिलं होतं की इथं तुम्ही भरणा करावा जर असं झालं असेल तर ह्याच्या आधारावरती तलाठ्यांनी बऱ्याच ठिकाणी ते सुओमोटो रक्कम भरायला सुरुवात केली होती आणि आज रोजी जी भरणा केली रक्कम आहे ती आज रोजीची ही ॲक्च्युली 5-6 दिवसापूर्वीची रक्कम आहे, कारण याच्यामध्ये रोजचे काही अपडेशन आणि त्यांच्याकडून ते घेऊन व्हेरीफाय करावं लागतं. ही साधारणतः 5 दिवसापूर्वीची रक्कम आहे. 5,74,35,000 इतकी रक्कम आज रोजीपर्यंत शासन खाती जमा भरणा केलेली आहे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये भरणा केल्यामध्ये अंबड तालुक्याची 3 कोटी 20 लक्ष आहे आणि घनसावंगी तालुक्याची 2 कोटी 54 लक्ष इतकी आहे. आता हे एकंदरीत याचा गोषवारा होता. एकूण जर बघितले आपण आता हे किती जणांचं रेकॉर्ड चेक केलं, 1,79,000 इतके लोकांचे रेकॉर्ड, खातेदारांचे रेकॉर्ड याच्यामध्ये तपासणी झालेली आहे. आणि याच्यामध्ये अंबड तालुक्याचे 92,000 आणि घनसावंगी तालुक्याचे 86,000. याच्यामध्ये जे काही 44 ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी अंबड तालुक्याचे समितीसमोर उपस्थित राहिले आणि घनसावंगी तालुक्यातले 40 उपस्थित राहिले. आता याच्यामध्ये समितीने अतिशय विस्तृत अहवाल आणि चांगला म्हणजे बऱ्यापैकी अभ्यासपूर्वक अहवाल दिलेला आहे. साधारणतः 72 पानांचा हा अहवाल आहे आणि याच्यामध्ये पहिल्या भागामध्ये कार्यपद्धती त्यांनी सगळी विशद केली आहे की कशा पद्धतीनं मोठी एक्सरसाइज होती तर ती कशा पद्धतीने केली, त्यामध्ये त्रुट्या होऊ नये आणि समितीमध्ये काही क्लरिकल मिस्टेक किंवा ह्या होऊ नये त्याच्यासाठी त्यांनी वेगवेगळे कॅटेगरायझेशन केली की जे आहे ती कार्यपद्धती आपण काही टाकून दिली ते काही समितीने केली. तर त्याच्यानुसार कलर कोडिंग असेल तर ती वेगवेगळी केली. बाधित खातेदार असतील आणि त्यांच्या 8 मध्ये जर नाव आढळत नसेल त्याला पिवळा कलर दिला, त्याला बोगस म्हणून गृहीत धरलं सुरुवातीला. त्याच्यानंतर एकाच शासन निर्णयाकरिता एकापेक्षा जास्त वेळा जर त्या व्यक्तीला लाभ दिला गेला असेल त्याला निळा कलर दिला गेला, त्याला दुबार म्हणून आपण धरलं. क्षेत्रवाढ जर दिसली असेल त्याला नारंगी कलर दिला गेला. आणि जर अनुदान दिलं आहे परंतु शासकीय जमिनीचं किंवा असं काही जर आढळलं तर त्याला लाल कलर दिला आहे. आणि त्यानंतर आक्षेपित रक्कम सुरुवातीला समितीनं काढली आणि आक्षेपित रक्कम नंतर ह्या सगळ्या जे मी सांगितले सुनावण्या आणि हे करून तर त्याच्यामध्ये अपहरित रक्कम अशी वेगळी निश्चित केली. अपहरित रक्कम निश्चित करण्यासाठीची कार्यपद्धती त्यांनी व्यवस्थित हे केली होती. त्याच्यामध्ये सुनावणी दिल्यानंतर कशा पद्धतीने मुद्दे त्यांचे गृहीत धरले गेले आणि काही ठिकाणी आढळलं देखील की याच्यामध्ये तथ्य आहे. जसं नवऱ्याच्या नावावरती हे असेल, सातबारा असेल, वाईफचं नाव नव्हतं त्याच्यावरती सातबारावरती, परंतु काही वेळेला पत्नीच्या नावावरती अनुदान यावं म्हणून करतात काही, त्याची वेगवेगळी कारणं असू शकतात की पत्नीच्या नावावरती आल्यानंतर तो वेगळ्या अकाउंटवरती राहील, कोणाचं कर्जाचं खातं असतं, कोणाची वेगळी कारणं असतात, कोणी मुलाच्या नावावर देतं की मुलाच्या नावावर ठीक आहे मला आलं तरी चालेल, अशा पद्धतीचे काही होते. आणि दुसरे फेरफार, तर ते सगळे गृहीत धरून त्याच्यानुसार जी मी रक्कम सांगितली तर ती रक्कम निश्चित केली. याच्यानंतर समितीने व्यक्तिनिहाय किती रक्कम आहे तर ती देखील काढलेली आहे. आणि त्याच्यामध्ये टॉप करणारे काही लोक आहेत, टॉप करणारे लोकांवरती शास्तीची कारवाई देखील आता आम्ही सुरू करतोय. ते चुकीच्या एरियामध्ये त्यांनी टॉप केलेलं आहे. 1-1 कोटीसुद्धा एकेका तलाठीकडे रक्कम आहे, ते देखील याच्यामध्ये दिसून येत आहे. नाही, रक्कम नाही
70 नंबर. 70 नंबर.
आता एक जी बाब दिसते म्हणजे याचं थोडं गंभीर असण्याचं कारण की आम्हाला असं दिसून आलं की समितीला असं दिसून आलं की अंबड तालुक्यामध्ये 6 क्षेत्रीय अधिकारी, म्हणजे मुख्यत्वे आता हे अंबड तालुक्यामध्ये तलाठी हेच तपासणी करत होते, 6 तलाठीकडे 1 कोटीपेक्षा अधिक रक्कम ही अपहरित निश्चित होती. ही अशी रक्कम आहे की जी सगळे त्यांना सुनावणी देऊन ही निश्चित केलेली आहे. असे 6 लोक आहेत. 2 लोक अशी आहेत की जे 75 लक्ष ते 1 कोटीमध्ये अपहरित रक्कम आहे. घनसावंगीमध्ये 1 कोटीपेक्षा जास्त असणारे 3 लोक, 75 लक्ष ते 1 कोटी 1 असे वर्गीकरण दिलेलं आहे. जसं की आता 50 लक्षाचे 75,000चे किती असे पूर्ण त्याच्यामध्ये समीकरण दिलं आहे. पण 1 कोटीपेक्षा जास्त जर बघितलं आपण तर अंबड घनसावंगी 2 तालुके जर पकडलं तर 9 लोक अशी आहेत ज्यांची 1 कोटीपेक्षा जास्त अपहरित रक्कम त्यांच्याकडे निघते. तर हा गंभीर विषय आहे आणि त्याच्यामधला काही भरणा पण त्यांनी केलेला आहे, पण ही रक्कम खूप मोठी आहे आणि आज रोजी देखील बरीचशी थकीत रक्कम काही लोकांकडे राहिलेली आहे, जी आपण 5 कोटीच्या वर वसूल झालेली आहे, त्यामध्ये काही लोकांची आणखी बाकी आहे. तर साधारणतः त्याच्यामध्ये वर्गीकरण केलेलं आहे 1 लक्षापेक्षा कमी ती किती लोक आहेत. आणि घनसावंगीमध्ये कम्पॅरेटिव्हली 1 लक्षापेक्षा कमी असणाऱ्यांची संख्या थोडी जास्त आहे. अंबडमध्ये थोडीशी संख्या जास्ती आहे, म्हणजे लोकांकडे जी अपहरित रक्कम आहे तर त्याची क्वांटिटी जास्त आहे. म्हणजे घनसावंगीमध्ये अशी शक्यता दिसते की रक्कम जी आहे तर ती काही ठराविक तलाठ्यांनी जास्त अपहरित केली, क्वांटम इन्व्हॉल्वमेंट जो होता लोकांचा. आणि एकंदरीत काही तालुके अजून 2-3 तपासणी प्राथमिक झाली आहे, पण इतका प्रकार हा जिल्ह्यामध्ये दुसरीकडे दिसून येत नाही. हे एक थोडंसं प्राथमिकदृष्ट्या आता दिसते की जसं अंबड घनसावंगीमध्ये आहे तर पूर्ण जिल्ह्यातच होतं का, प्रत्येक तालुक्यातच आहे का, तर हे मुख्यत्वे इथं झाल्यासारखं दिसतो आहे गैरप्रकार. आणि त्यातल्या त्यात अंबड तालुक्यामध्ये थोडासा आणखी क्वांटम जास्ती आहे. 10 लक्षपेक्षा जास्त असणारी जर संख्या घेतली तर बऱ्याचशा तलाठ्यांची त्याच्यामध्ये संख्या येते. आणि याच्यामध्ये दुबार जे आहे तर ते देखील आपण कन्सिडर करतोय. म्हणजे हे असे आहेत की दुबार सोडून रक्कम आहे. म्हणजे आपण असं म्हटलं की दुबार जर एक 22मध्ये टेक्निकल याच्यामुळे जर कारण दिलं गेलं तलाठ्याकडून, तर मग असं होऊ नये की त्याचं नाव त्या तलाठ्याचं आलं की त्याच्याकडे आपण 75 लाख म्हणतो आणि त्याच्यापैकी 70 लाख दुबारची रक्कम आहे, उरले किती 5च लाख उरले बोगसचे एंड. दुबार तर तो गावातला शेतकरी आहे, 22ला टेक्निकली झाला वगैरे असं जर कारण दिलं तर त्यामुळे हे वर्गीकरण केलं. तर ही जी मी 1 कोटी सांगतो तर हे दुबार वगळून आहे. दुबार म्हणजे याचा अर्थ असा गृहीत धरा की तो गावातला शेतकरी आहे, सातबारा त्याच्याच नावावर आहे, सगळं पीक पेरे त्याच्या नावावरती आहे. 22मध्ये जेव्हा पोर्टल लॉन्च झालं, 23मध्ये 22 आणि 23ला जेव्हा एंट्री झाल्या तर त्याच शेतकऱ्याला दोनदा लाभ होतो. असे ह्याच्यामध्ये हे रकमेमध्ये वगळलेले आहे 1 कोटी.